नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो आणि संजय गांधी निराधार योजनेच्या व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या सर्व लाभार्थी बंधू भगिनींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे BREAKING NEWS BHARAT TV या आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलवरती. श्रोत्यांनो, थंबनेल बघूनच तुम्ही या व्हिडिओला क्लिक केलं असेल आणि त्यामध्ये स्पष्टपणे असं दाखवलेलं आहे की संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांचा हप्ता रखडला गेला आहे. श्रोत्यांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शेड्यूल तयार झालेलं आहे, त्यानंतर शेड्यूलची तारीख देखील निश्चित झालेली आहे. अर्थातच जो दर महिन्याला शासनाकडून आदेश येतो की या तारखेपासून ते या तारखेपर्यंत तुम्हाला सर्व लाभार्थ्यांना पैसे वाटप करणे आवश्यक आहे, गरजेचे आहे, असा जो आदेश दर महिन्याला शासनाकडून दिला जातो तो आदेश पुन्हा एकदा रद्द झालेला आहे. श्रोत्यांनो, आणि ही 100% खरी माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. काल दुपारी 4-4:30च्या दरम्यान माझ्याकडे तो जो आहे आदेश आलेला आहे. तो आदेश संपूर्णपणे मी वाचला. त्यानंतर मला असं वाटलं की ही माहिती जी आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ मी तयार करत आहे. तर चला श्रोत्यांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करू इच्छितो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि इतरांपर्यंत जी आहे ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेबरोबर ज्या इतर मासिक योजना आहेत ज्या महाराष्ट्र शासनादरम्यान मार्फत चालवल्या जातात, तर श्रोत्यांनो, या दोन्ही योजना किंवा इतर योजनांचा जो पुढील हप्ता आहे तो रखडला गेलेला आहे. सर्व जे ट्रान्झॅक्शन्स आहेत ते थांबवले गेलेले आहेत. आता याची अनेक कारणे शासन निर्णयामध्ये सांगितली जात आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण हे सांगितलं जात आहे की महाराष्ट्रातील निवडणुका म्हणजेच इलेक्शन्सचं जे महत्त्वपूर्ण कारण आहे ते कारण सांगितलं जात आहे. कारण त्यामध्ये देखील महाराष्ट्रातील निवडणुकांच्या कारणास्तव जे महत्त्वाचं कारण आहे की अनएम्प्लॉयमेंट फोर्स, म्हणजे ज्याला म्हणू शकतो आपण की कर्मचाऱ्यांचा कामाचा म्हणजे कामाच्या ठिकाणची कमतरता. आता कसं झालंय की महाराष्ट्रभर संपूर्ण ठिकाणी निवडणुका सुरू काही ठिकाणी झालेल्या आहेत, काही ठिकाणी कंडक्ट होत आहेत इलेक्शन्स. तर यामुळे जे आहे एम्प्लॉयमेंट जे या सर्व गोष्टींना हँडल करण्यासाठी जे एम्प्लॉयमेंट लागतं, ती जी कर्मचारी संख्या लागते ती संख्या डिवाईड झालेली आहे आणि त्यामुळे जे आहे याचं काम रखडलं गेलेलं आहे. त्याचबरोबर श्रोत्यांनो, दुसरं या ठिकाणी जे कारण सांगितलं जात आहे की निधीची कमतरता या ठिकाणी मानली जात आहे. जो निधी लागतो तो संपूर्णपणे या ठिकाणी अजून प्राप्त झालेला नाही. सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाकडे तो निधी आहे तो संपूर्णपणे प्राप्त न झाल्यामुळे तुमचा जो आहे या महिन्याचा हप्ता रखडला गेला आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला माहिती असेल मागील वर्षी म्हणजे 2024 23 24च्या दरम्यान, क्षमा करा 23 नाही, 2024च्या दरम्यान यामध्ये अशाच प्रकारचा गोंधळ निर्माण झालेला होता, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होती आणि सप्टेंबर महिन्यापासून ते पुढे फेब्रुवारी 2025 या 5 ते 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये इतका मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झालेला होता आणि तशीच गोंधळाची चिन्हे म्हणजेच गोंधळ निर्माण होण्याची चिन्हे आत्ता देखील या ठिकाणी दिसत आहेत. तर मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असताना किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असताना तुम्हाला अत्यंत काळजीपूर्वक त्या ठिकाणी राहणं आवश्यक आहे. कारण तुम्हाला माहिती असेल का की मागील 2024च्या निवडणुकीच्या वेळेस अनेक जे आपले लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे किंवा श्रावणबाळ योजनेचे जे वृद्ध लाभार्थी आहेत त्यांचं 4 महिने, 5 महिने, 6 महिन्यापर्यंतचं वेतन महाराष्ट्र शासनाकडून थकीत राहून गेलेलं होतं. काही लोकांना ते नंतर राज्यपालांच्या सचिवालयाकडून आदेश आला, त्यानंतर एका वर्षांनी त्याची परतफेड झाली. आपल्या वेतनामध्ये जी आहे थोडीशी तफावत देखील पाहायला मिळाली. काही लोकांना त्या ठिकाणी कमी वेतन प्राप्त झालं, असे अनेक गोंधळ त्या ठिकाणी निर्माण झाले. तर हे सर्व गोंधळ होऊ नये यासाठी तुम्हाला जे आहे दर महिन्याला काही का असेना, म्हणजे त्या लोकांनी तुम्हाला रिस्पॉन्स कसाही दिला तरीसुद्धा गरज तुमची आहे, त्यामुळे तुम्हाला दर महिन्याला तुमच्या तालुका स्तरावर एकदा तरी जाऊन त्या ठिकाणी चौकशी करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण त्याचबरोबर मित्रांनो, आम्ही तर आहोतच, तुम्हाला जसे योजनांविषयीचे अपडेट्स येतील तशा आम्ही तुम्हाला जे आहे त्याबद्दलच्या सूचना देतच राहू. काय करणं आवश्यक आहे, काय करणं गरजेचं आहे याविषयीच्या सूचना तुम्हाला व्हिडिओंच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देतच राहू. परंतु या ठिकाणी हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे की दर महिन्याला तुम्हाला एकदा तुमच्या तालुका स्तरावर जाऊन त्या ठिकाणी लक्ष देणं किंवा त्यांना विचारपूस करत राहणं हे तुमचं जे आहे प्राथमिक कर्तव्य आहे. त्याचबरोबर आता महाराष्ट्र सरकारने जी SAS website सुरू केलेली आहे, त्या वेबसाईटवर देखील तुम्ही या महिन्याचं ट्रान्झॅक्शन झालं आहे का, या महिन्यामध्ये तुम्हाला काही वेतन मिळालेलं आहे का, अनुदान मिळालेलं आहे का, याची देखील चौकशी करत राहणं अत्यंत आवश्यक आहे. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारचे जे आहेत गोंधळ, इलेक्शन्स आले किंवा मग आता सेन्सेस ज्याला आपण जनगणना म्हणतो ती देखील कंडक्ट करण्याचा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न आहे. त्यामुळे काय होतंय की अनएम्प्लॉयमेंट जी कामाच्या ठिकाणची जी ताकद आहे, जी तुमच्या योजना कंडक्ट करते त्या ठिकाणी जे कर्मचारी संख्या लागते ती कर्मचारी संख्या नसल्यामुळे मग या सगळ्या गोष्टींमध्ये जे आहे तफावत निर्माण होते किंवा तुमच्या खात्यामध्ये वेतन जमा होत नाही. तर आता राहिला प्रश्न की तुमचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे, हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तर श्रोत्यांनो, अजून मी तुम्हाला सांगू इच्छितो की जो 18 तारीख ते 26 तारखेचा GR होता तो कॅन्सल झालेला आहे, रद्द झालेला आहे. या महिन्यात तुमचा जो आहे हप्ता कधी येईल याविषयी अजूनही डिक्लेरेशन आलेलं नाही, परंतु अंदाजित जी तारीख आहे ती 31 डिसेंबर या ठिकाणी सांगितली जात आहे की 2025 जो डिसेंबरचा हप्ता आहे हा हप्ता 31 डिसेंबरपर्यंत तुमच्या खात्यात येण्याची चिन्हे या ठिकाणी दिसत आहेत, परंतु त्याचा शासनाचा जो आदेश आहे तो अजून तयार झालेला नाही आहे. जो जुना आदेश होता तो कॅन्सल झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
श्रोत्यांनो, जसा आदेश निघेल तो माझ्याकडेच येणार आहे. म्हणजे सुरुवातीला तो मंत्रालयातूनच पारित होतो, त्यामुळे त्याची काळजी तुम्ही करू नका किंवा कुठली काळजी करण्याचं कारण नाही आहे. जसा आदेश निघेल तसा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून त्याची सूचना देणारच आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता मला रजा द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.